ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. अचानक एकदा दंडगुरु नारायण स्वामी आजारी पडले, म्हणून दत्त महाराजांची आज्ञा झाली, सेवेला जा. गांडाबुवांना आणि निरगुडकरांना घेऊन इंदोरला आले. तर तिथे लोकांचा आग्रह झाला म्हणून निरगुडकरांना पुढे पाठवलं आणि 18 दिवस गायत्री भाष्य सांगितलं. नंतर उज्जैनला आले. नारायण स्वामींना औषधोपचार केले, ते व्याधीमुक्त झाले, त्यांना आराम पडला. पण नारायण स्वामींच्या मनात महाराजांबद्दल मत्सर निर्माण झालेला बघून श्री गुरूंना खूप दुःख झालं. त्यामुळे त्यांनी उज्जैन सोडलं आणि 11वा चातुर्मास महतपुरात केला. तेव्हा दत्तपुराण हा संस्कृत ग्रंथ होता. त्याचं प्राकृतीकरण करून श्री दत्त महात्म्य नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात 50 अध्याय, 5500 ओव्या असून प्रत्येक अध्याय 108 ओवींचा आहे. याच मुक्कामात त्रिशती गुरुचरित्र हा संस्कृत ग्रंथही लिहिला. ग्वाल्हेरचे विश्वनाथ ताटके सर्जन होते. ते नास्तिक होते, आधुनिक ब्राह्मण होते. त्यामुळे संध्यादी कर्म करायचे नाहीत. त्यांना हाड्याव्रण झाला. स्वतः सर्जन असून त्यांना उपाय मिळेना. पाय कापणे हा एकच उपाय उरला होता. कोणी मित्राने स्वामींचे नाव सांगितले. ते स्वामी महाराजांकडे आले. महाराजांना अनन्य भावे शरण आले. तर महाराज म्हणाले, तुम्ही सर्वांना औषध देता, तुम्हाला कोणी औषध द्यावं? महाराज खरोखरच सर्वज्ञानी. त्यांच्या केवळ दृष्टीने असाध्य रोग बरा झाला. स्वामी महाराजांनी त्यांना एक मंत्र लिहून दिला. रोज जप करून दिलेले पोटीस व्रणावर बांधायला सांगितले. काही औषधेही दिली. हाड्याव्रण पूर्ण बरा झाला. नंतर ते स्वामींचे एकनिष्ठ भक्त झाले. धर्माप्रमाणे नित्यनेम करू लागले आणि त्यांनी दत्तमहात्म्य हा ग्रंथ प्रसिद्ध केला. कार्तिक पौर्णिमेला चंद्रग्रहण होतं. दत्त महाराजांची आज्ञा झाली, क्षिप्रेत स्नानाला जा. पण स्वामी महाराजांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. तर ग्रहणाच्या दिवशी विषारी नाग चावला. प्राणांतिक वेदना झाल्या. समाधी लावून वेदनांचं शमन केलं.
काही दिवस गेल्यावर वेदना कमी झाल्या, पण पूर्ण आराम मिळाला नाही. जखमेत नागाचा दात राहिला होता. तो काढल्यावर मस्तक हलकं झालं. 10 दिवसांनी बरं वाटलं. देवांचा अर्थात सद्गुरूंचा आज्ञाभंग केल्यामुळे ही शिक्षा भोगावी लागली होती. सखाराम कानडकर म्हणून महाराजांचा आणखी एक कृपांकित. त्याच्या वडिलांनी त्यांच्या परिस्थितीनुसार शिक्षण दिलं, पण पुढे वडील वारले. त्यामुळे संसाराची जबाबदारी सखारामवर आली. त्याला कीर्तनाची आवड होती. 8-10 वर्षांचा असल्यापासून हरिकीर्तन करायचा. गळा गोड होता. संगीताची आवड होती. त्यामुळे कीर्तनात जम बसला. उत्पन्न वाढलं. कीर्तनावर प्रपंच चालू लागला. मात्र हितशत्रूंना हे बघवलं नाही. त्यांनी त्याला शेंदूर खायला घातला तर आवाज बंद झाला. कीर्तन बंद झालं. सर्वांची उपासमार व्हायला लागली. स्वामी महाराजांना शरण आला तर महाराज म्हणाले, 4 महिने राहावं लागेल. म्हणाला, मी इथे राहिलो तर आईचे भावाचे पोट कोण भरेल? तर महाराज म्हणाले, ठीक आहे, मीच तिकडे येईन. अश्विन अमावस्येला सूर्यग्रहण आहे, त्यावेळी मला भेट. स्वामी महाराज आले. त्यांनी वनस्पतीचा रस काढून त्याला प्यायला दिला. त्याच रसाने जिभेवर मंत्र लिहिला. ग्रहणात त्या मंत्राचा जप करायला सांगितला. ग्रहण सुटले तसा सखारामाचा आवाजही सुटला. महाराजांच्या चरणावर लोळण घेतली. पहिलं कीर्तन गुरुरायांसमोर केलं. तोच पुढे कीर्तनाचार्य सखाराम पंत कानडकर म्हणून प्रसिद्ध झाला. ज्याला सद्गुरूंनी आपले म्हटले त्याला या जगात काय उणे? आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.